राजर्षी शाहू महाविद्यालय हे स्वायत्त महाविद्यालय आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये असणाऱ्या सुप्त गुणांना वाव देणारं हे महाविद्यालय आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून यावर्षीपासून आम्ही प्रत्येक सव्वीस जानेवारीला विद्यार्थ्यांना हा प्रजासत्ताक दिन जो आहे या निमित्तानं या देशासाठी जी काही स्वतंत्र अशी घटना आम्हाला प्राप्त झालेली आहे त्या घटनेचं पावित्र्य राखलं जावं, याबरोबरच विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये असणाऱ्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी म्हणून यावर्षीपासून आपण वेगवेगळे कल्चरल प्रोग्राम आपण सुरू केलेले आहेत. ज्या पद्धतीनं दिल्ली येथे राष्ट्रीय संचलन चालू असतं त्या पद्धतीनं तिथलं पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांच्या अंगी एक उत्साह निर्माण होतो, पण प्रत्येक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सहभागी होणं शक्य नसतं आणि त्याचा एक थोडासा फील विद्यार्थ्यांना यावा आणि आपणही काहीतरी केलं पाहिजे, या घटनेचं पावित्र्य जपलं पाहिजे आणि आपल्या अंगातल्या कलागुणांना जास्तीत जास्त वाव देण्याचा प्रयत्न आपण केला गेला पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून अतिशय अल्प काळामध्ये राजर्षी शाहू महाविद्यालयानं हे एक संचलन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शुभेच्छा.
आपण गण या प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्व विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या वतीनं प्राचार्य म्हणून सर्व भारतीय नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.